तर hi guys, welcome to my new vlog. तर कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे गाईज. तर कसे आहेत? मजेतच असणार तुम्ही. तर आज मी परत एकदा नवीन ब्लॉग चालू केलाय गाईज. तर आज आहे ब्लॉग आपला रेसिपीचा आणि रेसिपीमध्ये काय मी बनवणार आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे गाईज. तर मी आज बनवणार आहे करंजी आणि ती करंजी पुळाची करंजी बनवणार आहे. नवीन ट्रेंड आहे ती करंजी मी बनवणार आहे. तर म्हटलं चला आपण पण बनवूया आणि आमच्या सोनूला खूप आवडते करंजी, तर म्हणून मी बनवून माझ्या किचनमध्ये फर्स्ट टाइम मी करंजी बनवणार आहे. मी कधी बनवली नाही गाईस, पण मी फक्त ती ड्राय फ्रूटचीच करंजी बनवणार आहे. परत ते रव्याचं वगैरे ते असतं ना, त्याची नाही बनवणार आहे. याच्यात फक्त थोडासा रवा ऍड करणार आहे ड्रायफ्रूटमध्ये. तर चला तुमच्यासोबत शेअर करते मी काय काय घेतलंय काय काय नाही, तर तुम्हाला मी दाखवते बॅक साईड. तर बघू शकता गाईज, मी इथे एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूटमध्ये मी घेतले बदाम, मनुके आणि काजू आणि 2-3 असे आहे ना आपलं खारीकचे तुकडे घेतले गाईज, 2-3च, कारण आहे ना आपली करंजी फुटायला नको म्हणून मग मी नंतर ते काढून टाकले बाकीचे. तर एवढं साहित्य मी टाकणार आहे. आणि इथं 2.5 वाटी मी ना घेतलेला आहे आपला मैदा. तर आता मैद्याचं पीठ आपण मळून घेऊ. तर चला चवीपुरता मीठ टाकून घेऊ गाईज. थोडंसं अजून टाकते, कारण मी पूर्ण अर्धा चम्मच टाकलाय गाईज, कारण ते थोडं थोडं घेताना माप चुकला माझा. आणि हे मी गरम केलेलं तूप आहे, हे पण आता टाकून घेते. गरम असल्यामुळे डायरेक्टली हात नाही घालायचा, चम्मचनी पहिला हे करून घ्या असं मिक्स. आता हाताने केलं तरी चालेल, मिक्स करून घ्यायचं गाईज पूर्ण हे. हे बघा मस्तपैकी तूप मिक्स झालंय. याची मूठ बनवायची, अशी झाली, अशी फोडायची. पीठ रेडी आहे. आता मळून घेते थोडंसं पाणी मिक्स करून, थोडं थोडं असं पाणी मिक्स करून मळून घ्यायचं गाईज.
तर बघू शकता गाईज, आपला डो तयार झालेला आहे मस्तपैकी आणि याला आपण पिशवीमध्ये पॅक करून ठेवणार आहे. तर बघू शकता गाईज, ह्या पिशवीमध्ये मी डो ठेवणार आहे. तांदळाची पिशवी आहे डीमार्टची, तर हा मी डो याच्यामध्ये ठेवणार आहे आणि पूर्ण पिशवी पॅक करून असा 15 मिनिटासाठी मी ठेवून देणार आहे. तर आपण आता आहे ना गाईज सारण बनवून घेऊया. हे बघा, सारण कसं बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. तर चला, आणि आज मी घेतली आहे नवीन कढई मस्त. आपण याचं स्टिकर काढून घेऊया, कारण ते पेटल्यानंतर ते जर सारणमध्ये आलं तर पूर्ण सारण आपलं खराब होईल. तर मी हे काढून घेते, 5 मिनिटं वेट करा. तर निघत नव्हती म्हणून आपण घासणीने चाकूने प्रयत्न करून हे काढलं आहे. तर चला आपण पुढची स्टेप करूया आपली गाईज. आणि याच्यामध्ये आपण खोबरं भाजून घेऊया आपलं सगळं, असं थोडंसं लालसर करायचं, जास्त नाही. इथे सगळं खोबरं मी टाकून घेतलेलं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आहे ना भाजून घ्यायचं खोबरं, हलवत राहायचं गाईज. हे बघा, तर बघू शकता गाईज, मी खोबरं भाजून घेतलंय, जास्त नाही भाजलंय मी, मला जास्त भाजलेलं आवडत नाही, तर मी थोडंसं भाजलेलं आहे. तर रवा पण आपण भाजून घेऊया. थोडंसं तूप टाकते मी आधी कढईत. आणि रवा घेतलाय अर्धी वाटी, तो टाकून घेऊया. तर बघू शकता गाईज, आपला रवा पण भाजून झालेला आहे, आपण याच्यात टाकून घेऊया. तर आपण एक वाटी साखर पण टाकून घेऊया, तुमच्या हिशोबाने कमी जास्त, आणि मिक्स करून घेऊया. कारण मी पिठी साखरचा वापर नाही करत इथं, मला अख्खी साखर पाहिजे होती तर मी ती टाकली. याच्यामध्ये आपली वेलची पावडर पण घ्यायची थोडीशी, ती पण टाकून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची वेलची, ती पण टाकून घ्यायची गाईज. तर बघू शकता गाईज, आपलं सारण तयार आहे. ती जी थोडी साखर उरलेली ती पण टाकून घेतलेली आहे, चवीप्रमाणे तुम्ही पण टाकून घ्या चवीप्रमाणे. तर आता आपलं पुढची प्रोसिजर करू, चला. तर बघू शकता गाईज, 2 चमचे मी मैद्याचं पीठ घेतलंय. तर 1 चम्मच मी आता याच्यामध्ये तूप घालणार आहे गाईज.
थोडंसं अजून आणि याला मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा, आपलं मिश्रण रेडी झालंय गाईज. तर हे मिश्रण कशासाठी यूज करणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते. चला तर पुढं बघूया. तर बघू शकता, आपला हा पिठाचा गोळा रेडी झालेला आहे, मऊसूत झालेला आहे. याला परत एकदा मळून घ्यायचं आहे गाईज. हे बघा, हे बघा. तुम्ही बोलत असाल की किचनवरच का, तर मी किचन पूर्ण स्वच्छ करूनच करते गाईज. तर आता आपल्याला याच्या आहे ना चपात्या लाटून घ्यायच्या आहे. तर हे बघा, असे 5 गोळे तयार करून घेतले गाईज. आता याच्या चपात्या मळूया आपण. पीठ न लावता मळायची गाईज चपाती. आपण जशी चपाती मळतो तशीच करायची आहे. तर गाईज अशा ही बघा, अशा पद्धतीने मी एक चपाती बनवून घेतली आहे. तर आपल्याला 5 बनवून घ्यायची आहे. मग मी दाखवते पुढची प्रोसिजर. बघू शकता गाईज, मस्तपैकी ही लास्ट चपाती होती आणि हे बघा 4 मी इथं बनवून घेतलेले आहे सगळ्या आपल्या. आणि आता आपण याला काय लावणार आहे ते बघा, मी दाखवते तुम्हाला. आता जी ही पेस्ट आपण बनवून घेतली होती ती आपण सगळ्या याला लावून घेऊ एकावर एक. हे बघा गाईज, आपण ही पेस्ट अशी लावून घेणार आहोत सगळी बाजूनी. पूर्ण काट बीट सगळं लावून घ्यायचं, हातानेच करायचं शक्यतो, चम्मचनी लागत नाही ते. हे लावून झाल्यानंतर गाईज आपण परत याच्यावर ना एक चपाती घ्यायची
आणि त्याच्यात ठेवायची.
आणि ही चपाती परत याच्यावर आपण ठेवून घ्यायची व्यवस्थित आणि थोडी खेचून घ्यायची, मापात आणायची पूर्णपणे अशी. याच्यात पण लावून घ्यायचं गाईज सगळीकडे, असं पूर्ण लावून घ्यायचं प्रत्येक 5 चपात्या. तर बघू शकता गाईज, चौथी पाचवी चपाती मी ठेवून घेत आहे, बघू शकता.
सगळ्या चपातींना लावून झालंय गाईज आपलं. आता ही लास्ट चपाती आहे, याला पूर्ण लावून घेणार आहोत. बघू शकता. तर बघू शकता गाईज, लावून झालेलं आहे आणि याला आपण पकडून आहे ना असं गोल गोल करून घ्यायचंय गाईज सगळ्याला.
व्यवस्थित.
हे बघा, हे बघा, मोठा गोल झालेला आहे गाईज. तर याचे मी बारीक, खूपच बारीक करणार आहे रोल. तर हा घेऊ आपला पहिला रोल कट करायचा. हे बघा, आणि दुसरा रोल असे पूर्ण कट करून घ्यायची गाईज.
आरामशीर. तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा.
तर हे बघा, रोल करून घेतले. आता आपण करंजीला चपाती बनवून घेऊया. तर बघू शकता गाईज, हा जो गोळा आहे त्याला आपण असं दाबून घेऊया आणि लाटून घेऊया. हे बघा गाईज, चपाती लाटून घेतलेली आहे आणि आपण याच्यामध्ये ठेवून घेऊया. तर हे बघा गाईज, याच्यामध्ये आपण सारण टाकून घेऊया. सारण टाकून घेतलंय गाईज, मस्तपैकी असं पसरून घ्यायचं, हे बघू शकतात. आणि याला आहे ना आपण बंद करायचं. याला आपण डायरेक्टली बंद करायचं. आणि असं दाबून घ्यायचं गाईज साशाला, जेणेकरून ते तुटून जाईल आणि आपला शेप मस्तपैकी येणार. ओ.
Wow, so beautiful.
असं कडेने हे काट काढून घ्यायचे. तर बघू शकता बाई, तर बघू शकता गाईज, मस्तपैकी करंजी झालेली आहे. आता आपण ऑइलमध्ये फ्राय करून घेऊया. तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा गाईज, आपण आपली करंजी टाकून घेऊया. जास्त तेल नाही तापवायचंय गाईज आपल्याला, कारण आहे ना जळून जाईल, म्हणून हलकंच तेल तापू दिलंय मी आणि त्याच्यात करंजी सोडलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हे बघा गाईज, जास्त पण गार नाही आहे तेल, तुम्हाला वाटेल की गार आहे तेल. तर हे बघा, मस्तपैकी तळून घेते.
तळून झाल्यावर तुमच्यासोबत तुम्हाला दाखवते गाईज मी. तर बघू शकता गाईज, करंजी बी रेडी झालेली आहे, पूर्णपणे तळून झालेली आहे.
होय.
आणि हे बघा, मस्तपैकी पूड असं बाहेर सुटलेलं आहे. खूप छान असं झालेलं आहे गाईज, बघू शकता तुम्ही. हे बघा गाईज, पूर्ण लेअर अशा आलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या करंज्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. पण कमेंट नक्की करा गाईज, कारण की एवढं 2-3 तास आम्ही व्हिडिओ बनवतात, तुम्ही कमेंट नाही करत गाईज, तर थोडंसं मनाला हे वाटतं, मन म्हणजे दुखतं मनाला. तर नक्की कमेंट करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केले तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
लाईक करा,
आणि व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. तर चला तर
भेटूया नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये. Bye Bye.
bye bye.